नमस्कार, मी Roshan Kakad, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. प्रत्येक समाजात काही रूढ असे व्यवसाय असतात, जसं की मारवाडी वाण्याचं दुकान, तसं आपल्याकडे ताडीचा व्यवसाय हा असाच जुन्या प्रकारचा व्यवसाय आहे. हा मूळ व्यवसाय भंडारी समाजाचा मानला जात असला तरी वारली कोकणा समाजातही तो चांगलाच लोकप्रिय आहे. खरं तर ताड्याच्या रसाला ताडी बोललं जातं, परंतु आपल्याकडे खजरीच्या रसालाही ताडीच म्हणतात. ही खजरीची झाडं किनारी मैदाने आणि शुष्क मैदानी प्रदेशात जास्त आढळतात. जसे महुआच्या झाडाची उपयोगिता अधिक आहे, त्याचप्रमाणे खजरीच्या झाडाला महत्त्व आहे. भंडारी, हेलकरी आणि ताडीचा पट्टा चालवणारा किरकोळ विक्रेता असा तीन व्यक्ती या ताडीच्या व्यवसायात महत्त्वाचे आहेत. ताडी गाळणारा आणि जमा करणाऱ्याला भंडारी बोलतात. त्याचे काम हे स्किल प्रकारचे असते. कोणीही उठसूट ते करू शकत नाही, नाहीतर जाईल एखादा नवशिक्या, आज से मैं भंडारी बनेगा असो, तर तसं होत नसतं. ताडीच्या व्यवसायात दुसरी महत्त्वाची व्यक्ती म्हणजे हेलकरी. ताडीचं ट्रान्सपोर्ट करणं हे हेलकरीचं काम असतं. आणि तिसरा महत्त्वाचा घटक ताडीचा पट्टा म्हणजे ताडी विक्री केंद्र असते. दोन तीन हजारांच्या इन्व्हेस्टमेंटपासून वीस तीस हजारांच्या गुंतवणुकीपर्यंतचा त्याच्या रचना असतात. आता आम्ही या कमीत कमी गुंतवणूक असलेल्या ताडी पट्ट्यावर आलो आहोत. सर्वसाधारणतः लहान ताडीच्या पट्ट्याची रचना ही अशा प्रकारची असते. एक झोपडीवजा आडोसा उभारून हेलकरीने आणलेली ताडी विक्रीसाठी येथे ठेवण्यात येते. काही वेळा भंडारी, हेलकरी आणि विक्रेता ही सर्वच कामे एकच व्यक्ती करीत असतो. ताडीसोबत सुकामेवा म्हणून सजवलेले वाटाणे, तुरी, हिरव्या मिरच्यांच्या ठेच्यासोबत सर्व करण्यात येतात. संध्याकाळी कामावरून आलेले तरुण, गावातली वृद्ध मंडळी असा व्यक्ती ह्या इथले ग्राहक असतात.
ताडीसोबत तुम्ही घेऊ शकता. तर टेस्ट पण मस्त आहे. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर इथं ताडी घेऊ घ्या आणि छानसे चणे हिरव्या चटणीमध्ये काय त्याची टेस्ट आहे बघा तुम्ही.
पन्नास साठ हजार किंवा त्यापेक्षा जास्त गुंतवणूक असलेला अधिकृत ताडीचा पट्टा व्हिजिट करण्याची संधी आम्हाला मिळाली. अधिकृत ताडीच्या विक्रीसाठी तुम्हाला शासनाकडून रीतसर परवाना मिळवावा लागतो. दरमहा विक्रेत्याला दहा पंधरा हजारांची रक्कम त्याला एक्साईज डिपार्टमेंटला चलन म्हणून भरावी लागते. दुकानाची रचना तुम्ही पाहू शकता. येथे खजुरीच्या झावळीपासून पट्ट्याची उभारणी केली आहे. ही एक प्रॉपर ताडीच्या पट्ट्याची रचना आहे. इथे साधारणतः दीडशे ते दोनशे लिटर प्रतिदिन ताडीचा खप असतो. रोजंदारी कामगार आणि युवक, भेटीनिमित्त गप्पागोष्टींसाठी भेटलेले मित्र, प्रवासी आणि खास ताडीनिमित्त लांबून आलेले शौकीन इत्यादी या ताडी पट्ट्यावरील ग्राहक असतात. या व्यवसायातील मला दिसलेले एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे चखण्यासाठी चिकन आणि शिजवलेले वाटाणे यापासून बनवलेली ताडीसोबत घेतली जाणारी चना चिकन फ्राय ही डिश.
इथला कामगार इतका त्यात तरबेज असतो की नेमके मसाले आणि शिजवण्याची स्किल वापरून तो तुम्हाला अगदी पंधरा वीस मिनिटात ती डिश तयार करून देतो. इथे बघावयास मिळालेली दुसरी बाब म्हणजे ताडीचा पट्टा. हे मनोरंजनाचे ठिकाण, भेटीचे ठिकाण तसेच सांस्कृतिक साईट म्हणून त्याला समाजात अधिमान्यता आहे. स्त्रियांचे प्रमाण इथे नगण्य आहे. काही वेळा वृद्ध आदिवासी स्त्रिया ताडीचा स्वाद घेण्यासाठी इथे येतात. तीन चार दुकानावर विचारले असता ताडीचे सर्वसाधारण तीन प्रकार आहेत. निरा किंवा फ्रेश ताडी ज्यूस, आंबट किंवा खाटी ताडी आणि स्ट्रॉंग किंवा एकदम फर्मेंटेड, ज्याच्यामध्ये अल्कोहोलची मात्रा दहा टक्क्यांपर्यंत असू शकते. काही जण ताडी गरम करून पिण्याला प्राधान्य देत असतात. आता ताडीमध्ये अल्कोहोल कंटेंट किती आहे हे बघण्यासाठी आम्ही दोन टेस्ट सॅम्पल घेतले आहेत. त्यांना आम्ही लॅब टेस्ट करण्यासाठी देणार आहोत. रिपोर्ट पूर्वी आता वे फॉरवर्ड म्हणजे ताडीचं पुढे भविष्य काय याच्यावर मी भाष्य करण्याचा प्रयत्न करणार आहे. हल्ली कोको कोला, थम्सअप सारख्या कोल्ड्रिंक्स पेयांनी ताडीचे बाजारमूल्य खूपच कमी केले आहे. तरीही ताडी बाजार स्पर्धेत टिकून आहे. ताडीपेक्षा कोल्ड्रिंक्स बरे असं मी कधीही म्हणणार नाही. ताडीचेही परिणाम आहेतच, नाही म्हटल्यावर ताडीमध्ये अल्कोहोलचे प्रमाण आहेच, त्याच्याने ॲडिक्शनची समस्या उद्भवू शकते. मी इथं ताडीला प्रमोट करीत नाही, परंतु या नैसर्गिक उत्पादनातून ग्रामीण भागातील लोकांना रोजगार संधी मिळत आहे. लोकांच्या हाती चार पैसे लागत आहेत. ताडीच्या भवितव्याबद्दल सांगायचे असेल तर निरा ताडीमध्ये साखरेचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे त्याच्यावर प्रक्रिया करून गूळही तयार करता येईल किंवा त्याच्यावर पुढे संशोधन करून त्याच्या उपयोगितांचे नवीन मार्गही काढता येऊ शकतात. निरा ताडीवर टेस्ट केल्यावर आम्हाला पुढील व्हॅल्यूज मिळाल्या. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये साखरेचे प्रमाण चार पेक्षाही अधिक होते. असा हा ताडीच्या कित्येक लाखांच्या ग्रामीण व्यवसायाची आपण चिरफाड केलेली आहे. या डॉक्युमेंटरी व्हिडिओमध्ये कोणत्या सुधारणा असायला हव्या होत्या सूचनेसाठी कमेंट करा, नवीन विषयही सुचवा. तर हा ताडीचा एकच प्याला जिंदगी के नाम. प्रतिसादासाठी धन्यवाद. मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.